नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. आज भूमिका नावाचं एक सदर, भूमिका नावाचं एक काव्य, एक वात्रटिका मी दैनिक दिव्य लोकप्रभाला प्रसिद्ध केलेली आहे. आणि आपण दोन तीन दिवसापासून बातम्यावर बघत आहोत, सगळ्याच चॅनलवर पाहत आहोत की नेत्यांच्या दौऱ्यामध्ये आडवाआडवीचा धुमाकूळ उठलाय. कुणी कोणाला काळे झेंडे दाखवायले, कुणी कोणाच्या अंगावर सुपाऱ्या फेकायले, कुणी कोणाच्या अंगावर नारळ फेकायले, गाडीवर शेण फेकायला लागले आणि असं सगळं हलकल्लोळ सुरू झाला आहे महाराष्ट्रामध्ये. कालच मी वात्रटिका व्हिडिओ केला होता की राजकारणाचा चिखल झाला आहे आणि त्यालाच अनुसरून आज मी हे लिहिलेलं आहे की सत्तेची लालूच ही मोहळ झाडल्यासारखी असते. मोहळ झाडल्यानंतर किंवा झाडताना माशा चावण्याची भीती असते, तशीच सत्ता मिळवताना सुद्धा आपल्या अंगावर काही अपवाद यायची भीती असते. आणि मग कोणाची चाल सक्सेस होते, कोणाची होत नाही. तर अशाच काही नेत्यांच्या चाली फसू लागलेल्या आपल्याला थोडं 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 करून दिसायला लागले. पहिल्यांदा वाटलं त्यांना की आपण जिंकलं गड्या, परंतु आता हळूहळू हळू सत्य बाहेर यायला सुरुवात झाली आहे आणि त्यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागायले आणि त्यांना त्यांची भूमिका काय असं लोक ठाम विचारायला लागलेत, गाड्या आडू आडू विचारायला लागलेत, काळे झेंडे दाखवायला लागलेत. आणि मग मग याला काय उत्तर द्यावं, आहे का नाही? भांडण लावणं सोपं असतं, मिटविणं अवघड असतं, पेटवून देणं सोपं असतं, विझविणं अवघड असतं, आहे का नाही? आणि म्हणून असाच अनुभव काही नेत्यांना येऊ लागलाय सध्या. आणि आडविहीर झाली की आता धरलं तर चावायला आणि सोडलं तर पळायले, आता काय करावं, आता भूमिका स्पष्ट कशी करावी, कुणी काय काय सांगावं? आणि मग म्हणायचं ते जसा निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा, ते जसं म्हणतील ते आम्ही तयार आहे. अरे असं नाही जमत, असं कसं जमतंय? हां, तुम्ही नेते म्हणून कितीतरी वर्ष वावरलात महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला तुमचा आधार आहे, खूप मोठा आधार आहे. महाराष्ट्र तुमच्या पावलावर पाऊल ठेवून चालतो, आहे का नाही? आणि मग असं अंग काढून घेऊन कसं जमल ऐन वेळेस, आहे का नाही? त्याला तोंड द्यावंच लागेल का नाही? पेटविलंय तर थोडी झळ, थोडी हाळ लागेल, येईलच तुमच्यापर्यंत. परे प्रत्येक प्रत्येक वेळेस लोकालाच पोळाव असं थोडंच असतं, आपल्याला पोळतं कधी कधी. आणि त्याच विषयाला अनुसरून मी आज ही वात्रटिका लिहिलेली आहे. ऐकूया माझी वात्रटिकेचं नाव आहे भूमिका.
भूमिका, सध्या भूमिका शब्दाला फार महत्त्व प्राप्त झालं आहे. तुमची भूमिका काय स्पष्ट करा, तुमची काय भूमिका आहे स्पष्ट करा. या भूमिका शब्दाला भयंकर महत्त्व प्राप्त झालंय. तर ऐकूया माझं काव्य भूमिका. सगळ्याच आरक्षणाची लढाई आता वेगळं वळण घेऊ लागली आहे. सगळ्याच आरक्षणाची लढाई, कोणतंही आरक्षण असो, आता वेगळं वळण घेऊ लागली आहे. आता सगळेच म्हणायला लागलेत की आर्थिक निकषावर आरक्षण द्या, जातीवर नको. मग आतापर्यंत मग आता कुणी मागायला लागलं की लगे आर्थिक आरक्षण, आता कोणाला बाकीच्याला लाभ थोडा घेऊ द्यावा लागेल ना जातीवर, का आताच लगेच काढायचा तिसराच फाटा. म्हणजे सगळ्याच आरक्षणामध्ये वाद निर्माण झालाय आता. जातीवर ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आरक्षण घेतलं त्याच्यात काही ठराविक लोकच मोठे झाले, श्रीमंत झाले, तीन तीन पिढ्याचा उद्धार झाला त्यांचा, तीन तीन पिढ्या श्रीमंत झाल्या. आणि जे रसातळाला गेलेले निव्वळ तळागाळातले ते अजूनही मजुरीच करते, त्यांना कुठलाही लाभ नाही. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आणि म्हणून आता त्यांना वाटायला की नाही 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 जातीवर नको. आता कसं आहे का नाही, शेवटी उशिरा का होईना परंतु सत्याचाच मार्ग स्वीकारावा लागतो. ऐकूया माझं. सगळ्याच आरक्षणाची लढाई आता वेगळं वळण घेऊ लागली आहे आणि काही नेत्यांची खेळी सुद्धा त्यांच्याच अंगलट येऊ लागली आहे. बघा, काही नेत्यांची खेळी सुद्धा त्यांच्याच अंगलट घेऊ येऊ लागली आहे. हे कळायलंय आता सगळ्याला की कोण आहेत ते. अशा नेत्यांना मात्र कुणाचीच बाजू धरता येईना झाली. आता व्हायलंय काय की कोणाकडून बोलावं हे कळना आता सध्या त्या नेत्यांना. अशा नेत्यांना मात्र कुणाचीच बाजू धरता येईना झालीये आणि आंदोलकापुढे आपली भूमिका स्पष्ट करता येईना झालीये. झाडताना उगीचच काहींना वाटतं मोठा मधाचा पोवळ आहे, झाडावर एखादं मोहळ दिसतं आणि वाटतं गड्या मस्त एक दोन तीन किलो मध निघायसारखं मोहळ आहे, मोठं आहे, पण कल्पना नसतीये त्याला पुढं काय आहे ते. म्हणून मोहळ झाडायचा ते प्रयत्न करतं. झाडताना उगीचच काहींना वाटलं मोठा मधाचा पोवळ आहे, पण आता हळूहळू त्यांना कळायले हे तर आग्या मोहळ आहे. <laughs> हा, माशा मागे लागल्या, मध लांबच राहिला. आता कसं आपल्या पैशाची पिऊन एखादं आपल्याच अंगणात लोळत असतं. प्रत्येक गोष्ट आकार पाहून करा करावी लागते. कोणाला प्यायला पैसे द्यायचे तरी ते आपल्या अंगलट येऊन ये ना, आपल्याकडून पैसे घेऊन आपलीच पिऊन ते आपल्याच अंगणात त्यानं धिंगाणा घाला, असं नाही ना जमायचं, जमत नसतं ते, आणि ते अंगलट येतं मग. म्हणून आपल्या पैशाची पिऊन एखादं आपल्याच अंगणात लोळत असतं आणि आपण पेटवून दिलेलं कधी कधी आपल्याच हाताला पुळत असतं.
पोटात एक ओठात एक असं जनतेसोबत जे मुद्दाम वागतात, पोटात एक आणि ओठात एक असे काही जण मुद्दाम जनतेसोबत वागतात आणि सत्काराच्या हारासोबत त्यांना काळे झेंडेही पाहावे लागतात. सोपं नाही महाराज. सत्काराचे हार स्वीकारा, पण काळे झेंडे सुद्धा समोर तुमच्या बसलेले. पोटात एक आणि ओठात एक असं जनतेसोबत जे मुद्दाम वागतात आणि सत्काराच्या हारासोबत त्यांना काळे झेंडेही पाहावे लागतात. होता होईल तेवढं प्रत्येकानं म्हणूनच चांगलं वागलं पाहिजे. राजकारण आजचं आहे उद्या आहे, सत्ता आज आहे उद्या नाही, खुर्ची आज आहे उद्या नाही, तुमची नीती का सोडता? आणि म्हणून होता होईल तेवढं प्रत्येकानं हातून होता होईल तेवढं प्रत्येकानं म्हणूनच चांगलं वागलं पाहिजे आणि शेवट गोड हे होण्या एवढं तरी नीतिमत्तेला जागलं पाहिजे, किमान तेवढं तरी, आहे का नाही? माझी एक माग कविता मी यूट्यूबवर टाकली का नाही कल्पना नाही मला, परंतु आपलं कर्तृत्व आणि प्रतिमा किमान एवढी भावली पाहिजे आणि श्रद्धांजलीसाठी तरी त्यांनी श्रद्धा शिल्लक ठेवली पाहिजे, अशी एक कविता माझी मागं प्रकाशित झालेली आहे. तर त्याला अनुसरूनच हे आहे की होता होईल तेवढं प्रत्येकानं म्हणूनच चांगलं वागलं पाहिजे आणि शेवट गोड होण्या एवढं तरी नीतिमत्तेला जागलं पाहिजे. धन्यवाद. माझी ही भूमिका आजची आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.